एकच जमीन एकच बी पीक माशा फरक का? एकच जमीन एकच बी पीक माशा फरक का? एकच हातना सगळा बोट सारखा तरी राहतस का? दळण कांडण काटा कुटा मायणी वाड्यात दोन्ही पोरं, पोऱ्यासना शिक्षण कपडा लत्ता बापनी वाळात जलम ढोरं, जमीन जिमला इकी टाकी मोठा पोऱ्याले साहेब कया आणि नोकरी लागी ते 3 हप्तामा पारका गावले आवरी गया. माय गरीब का गाय गरीब, माय गरीब का गाय गरीब, ते गायले डोकामा शिंगडा राहतात चाडी कराने आदत रास, मायना मनमा खडी साखर मायले कायम पाना रास. मग मायबाप तशा दोन्हीच नामना मी एकला पोसणार नाही, गडीभर मी सहन करसू पण पारकाने पोर सोसणार नाही. माय म्हणे धाकलानी बायको सगळी भाषे, माय म्हणे धाकलानी बायको सगळी भाषी, उतणार नाही मातणार नाही, लगीन नागुदार गोंगल गाय, पोट पिकनात नाही फुटनात पाय, पोरं शिकारी साहेब बनाडी जलमभर आमनी दिवाळी राही आणि कोणता पापीने दीट लागणी म्हणे अशी वळी जाई. अभिमानी बाप रातना झोपना सकाळी स्वतःना नवथा जाया आणि जाता जाता मायना करता कपाळले डोचर पाडी गया. जलम दळण कांडन करी माय गई पुरी वाकी, थंडी तापना निमित्त झायन मायने दिदी मान टाकी. मग मायना शोक करता करता पोरं ओवा बिनसुद्धी पडेत, शेजार पाजार धीर दिसन त्यासना नाकपण कांदा फोडेत, अख्खा गावले जेवण दिलं मायना बुंदीना दिवस कया, अख्खा गावले जेवण दिलं मायना बुंदीना दिवस कया. निवद्य कावळा शिवना पण मायना जीव भुक्यास गया, निवद्य कावळा शिवना तरी मायना जीव भुक्यास गया, मायना जीव भुक्यास गया.